मुर्तीजापुर हादरले, दिवसा ढवळ्या खून, दुसरा गंभीर जखमी. ग्रामीण पोलिसांची आरोपीवर तत्काळ कारवाई. मुर्तीजापूर तालुक्यातील ग्राम उमई येथे भरदिवसा घडलेल्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून बदल्याच्या भावनेतून झालेल्या हल्ल्यात एका इसमाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गजानन विश्वास मानकर यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून दीपक अवधूत वानखडे यांना शेतातल्या विळ्याने पोटात वार करून ठार मारले, तर श्रीराम पांडोजी वानखडे यांना देखील विळा व काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी तसेच मूर्तिजापूर प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार श्रीधर गुट्टे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गंभीर अवस्थेत असलेले श्रीराम वानखडे यांना उपचारासाठी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. ग्रामीण पोलिसांनी आरोपी गजानन मानकर यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू आहे. या घटनेदरम्यान मूर्तिजापूर आपत्कालीन पथकाने तातडीने मदतकार्य केले. India news R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीक.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.